संत एकनाथ महाराज शिक्षक सहकारी पतसंस्थेला अठ्याहत्तर लाख रुपये विक्रमी नफा झाल्याची माहिती संस्थेचे चेअरमन अमोल एरंडे यांनी दिली आहे. संत एकनाथ महाराज शिक्षक सहकारी पतसंस्थेची सत्तावन्नवी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. यावेळी चेअरमन एरंडे बोलत होते. यावेळी मागील वर्षातील मयत झालेल्या पतसंस्थेच्या सभासदांच्या वारसांना बेचाळीस लाख रुपयांचा मदत निधी देण्यात आलाय. तसेच गुणवंत पाल्य पुरस्कार प्राप्त सुमारे शंभर सभासद पाल्यांचा सत्कार करण्यात आला. पतसंस्थेचे चेअरमन अमोल एरंडे यांनी गतवर्षीच्या वार्षिक अहवालाचे वाचन करून कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. त्यानंतर विलास भुमरे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना शिक्षक पतसंस्थेच्या मागील वर्षभरातील वाटचालीबद्दल भरभरून कौतुक करत शुभेच्छा दिल्या. या सभेला कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती राम पाटील एरंडे, शहर प्रमुख तुषार पाटील, लोन ऑफिसर मनोहर लिपाने, बँक शाखा अधिकारी राजू मोरे, सोसायटी संचालक वसंतराव मिसाळ, बाबासाहेब मुळे, शिक्षण विस्तार अधिकारी मुस्ताक शेख, शिक्षण विस्तार अधिकारी कडुबाळ फासाटे, पैठण शिक्षक पतसंस्था माजी वसंत ताकटे, उद्धव दराडे, शिवाजीराव एरंडे, शौकत पठाण, माजी व्हाईस चेअरमन एकनाथ नरके, बाळासाहेब डमाळ, रंगनाथ लघाने तसेच केंद्रप्रमुख, केंद्रीय मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक संघटना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी chairman Amol Erande, vice chairman Rohini Dehdarai Mitkar, सचिव कैलासराव मिसाळ, खजिनदार अजिनाथ दहिफळे, संचालक राम तांगडे, महेश लबडे, प्रवीण वाघमोडे, पांडुरंग गोरडे, अमोल शेळके, आबासाहेब टकले, श्रीकांत कराड यांनी मेहनत घेतली आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.